नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिरगाव फाट्यावर पोत्यात एका महिलेचा मृतदेह आढळल्याची घटना सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी उघडकीस आली होती. या महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र मृत्यूचे कारण अद्यापही उलगडले नाही. नीता शरद गोसावी, वय वर्ष 45, राहणार लोहगाव, पुणे असे मृत महिलेचे नाव आहे. महिलेची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान तळेगाव दाभाडे पोलिसांसमोर होते. तळेगाव दाभाडे पोलिसांनी आसपासच्या सर्व पोलीस ठाण्यात मिसिंगच्या तक्रारींची शहानिशा केली असता संबंधित महिला ही लोहगाव येथील असल्याचे स्पष्ट झाले. ती महिला शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी तिच्या राहत्या घरातून बेपत्ता झाली होती. याबाबत रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी विमानतळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदविण्यात आली होती. सोमवारी महिलेचा मृतदेह शिरगाव फाट्यावर पोत्यात आढळून आला. त्यामुळे महिलेचा खून करून मृतदेह पोत्यात घालून फेकून दिल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शवविच्छेदन अहवाल अद्याप आलेला नाही. अहवाल आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. त्यानंतर पुढील कारवाई होणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी सांगितले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.